नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi च्या घरातून यावेळी एक लेटेस्ट अपडेट आता समोर आलेली आहे. मित्रांनो, शनिवारी भाऊच्या धक्क्यावरती जान्हवीला रितेश सरांनी जेलमध्ये टाकलं होतं. इथून पुढे पूर्ण आठवडाभर तुला जेलमध्ये राहावं लागेल असं देखील तिला सांगण्यात आलं होतं. त्यामुळे रितेशने घेतलेला हा निर्णय पाहून अनेक प्रेक्षक प्रचंड खुश झाले होते. मात्र आता समोर आलेल्या प्रोमोमध्ये जान्हवी ही जेलमध्ये दिसत नसून घरामधील सदस्यांच्या जोडीला दिसत आहे. याचाच अर्थ एकाच दिवसानंतर जान्हवीला जेलमधून बाहेर काढण्यात आलेलं आहे. जान्हवीला बिग बॉसने जेलमधून बाहेर काढलं आहे आणि ती पुन्हा एकदा पहिल्यासारखी घरातील सदस्यांबरोबर वावरत आहे. त्यामुळे एका आठवड्याची शिक्षा एका दिवसातच संपल्याने प्रेक्षक आता Bigg Boss Marathi वर प्रचंड संतापले आहेत. प्रेक्षकांनी बिग बॉसच्या प्रोमोवर कमेंट करत म्हटलं आहे, ही तर प्रेक्षकांची खुल्ली फसवणूक आहे. खरं तर जान्हवीला घरातून हाकलून द्यायला हवं होतं, नाहीतर एक आठवडाभर तरी तिला जेलमध्ये ठेवायचं होतं. काय फायदा मग तिला शिक्षा करून? आम्हाला माहीत होतं हे सर्व नाटक आहे. रितेशने सांगितलं, मात्र बिग बॉसने ते ऐकलेलं नाहीये. एक दिवस पण शिक्षा नाही दिली हिला. पब्लिकला एडं बनवलं बीबी मराठीने. प्रेक्षकांना मूर्ख समजता का? यासारख्या कमेंट करत प्रेक्षक आता Bigg Boss Marathi वर टीका करत आहेत. तर जान्हवीला एका दिवसातच जेलमधून काढल्याने तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.